काय चाललंय वरती बघू. आणि हे आता 15 दिवसाच्या वर झालं, महिना झाला, इकडचे कपडे सगळे आपण खाली नेऊन टाकतोय उन्हामध्ये. आणि एक पार्सल आलेलं आहे, तुम्हाला ते पार्सलचं पण मी सांगेल. मंदाई नळ बंद कर ना जरा. तर चला सगळ्यांनी या इकडं, तुम्हाला काहीतरी सरप्राईज आहे पाठवले. आणि ही कोणी पाठवले हे सांगते मी तुम्हाला. कमलनी पाठवलेलं आहे. जसं की तुम्ही पायऱ्यांच्या वरून येताना जो फोटो मोठा बघताय तर तो पण तिनंच पाठवलेला आहे कमलनी. तर ही काय आहे हे आम्हाला कुणालाच माहिती नाही आहे, हे फक्त असं दिसतंय. आणि हे गिफ्ट आलेलं आहे आम्हाला मुंबईवरून. तिने आली भेटायला गेली, पण ही घेऊन येता आलं नाही तिला दिवाळीमध्ये.
हा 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 आलते ना आपल्याकडे.
किती किती वाईट वाटत होतं.
हा.
चला आणि ताई अक्का कोण कोण आहे, मंगल मावशी त्यांनी कुठे आहे? बोलवा ना सगळ्याला बोलवा.
मला असे ये. चला का.
तर ह्याच्यामध्ये काय आहे? हा
इथंच बसायचं.
मला इथं बसायचंय.
नाही, आम्हाला खाली बसायचंय.
हा तुला इथंच बसायचंय.
हा.
लय गार लागाले का तुला?
नाही लागत.
हे काय आणलंय बघ इथं इकडे. हे बघा कुमार मॅडम तर कातर घेऊन रेडीच लगेच. तुला काय वाटतं?
मला पण आरसाच वाटतो, मग आता काय माहिती काय.
हा आणि तर ताई काय आहे ह्याच्यात?
ह्याच्यामध्ये.
हा Dining table.
Dining table.
बर, आणि तुला काय वाटतं कलावती आजी?
काय आहे कुणा?
मला तेच वाटतं, डायनिंग टेबल.
काय Dining table. वचल आजी
मला पण तेच वाटतंय.
मला पण तेच वाटतं.
Dining table. आता हे डायनिंग टेबल आहे का बघा आता उघड. हा तुला काय वाटतं काय असेल या बॉक्समध्ये छकुले?
हा.
तुला काय वाटतंय?
छकुले काय आहे त्याच्यात?
खुर्ची.
हा पुढची
खुर्ची.
पणजी पणजी.
बामा आजीनीकडे राहिला ना दुसरी आहे.
हं.
नाही माहिती, कोमलला बी नाही माहिती.
नाही नाही.
बरं चला फोडूनच बघू काय.
पडल्याशिवाय कळणार नाही, तर वरून समजत नाही, ते खूप पूर्ण
फोडा.
बस खाली.
पॅक केलेलं असतं, ते आपल्याला नाही समजत.
बरं बस. हा बस बस खाली बस बस.
बघ बघ मला.
पडचाल पडचाल, दोघे हाताला धरूनच आहे बघा. काय म्हणताय कुमार?
पूर्ण पॅक केलेलं असतं, ते आपल्याला कळत नाही काय यायचं काय नाही, पडल्याशिवाय कळत नाही.
मग फोडायचं का आता?
आता पडल्यावर कळेल मग काय आहे, काय नाही.
बर बर फोडा. कमलला पहिल्यांदा तर खूप सारा आशीर्वाद आहे. आशीर्वाद
सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
कमल, तुला खूप आशीर्वाद आहे. आणि तुझं गिफ्ट असं असताना नेहमी आमच्यासाठी लयच बाबा, आम्हाला घरीपर्यंत त्याचं काही कळतच नाही की तो एकच नंबर असतं. तर चला आता बघू ह्याच्यात पण काय आहे, न उशीर करता.
कातर आणली पडायला,
हा फोडा. खरंच मला पण माहिती नाही. बरं फोडा.
कसं पडायचं ते कळेल.
कसं फोडायचं आता? कसं फोडणार आहे?
आसन तसं फोडायचं.
हा
आसन तसं फोडायचं.
असं तसं फोडायचं.
हा, ही खाली गाठणी.
देव कापून टाकली गाठणी. तर वैशूला बोलवले. वैशू म्हटलं तू ये पटकन जरा काढू लाग.
तर बघा हा काय आलंय आमच्याकड. अरे बापरे, आमच्या आणि ताईला आधीच सगळ्या गोष्टींची आवड. अजून हे आहे आमच्याकड ऑलरेडी, तर हे अजून एक आलंय. तर मला वाटतं हे खूप महागाच आहे. होम थिएटरच आहे ना वैशू? अरे बापरे, हे आणि ह्याच्या पिन आहेत वाटतं. ते पण काढ ना बॉक्समधलं बाहेर.
ही वायर वगैरे हे काय सगळे.
बोलू ना दादाला, बोलू आपण. ते आपल्याला कसं काय आहे हे समजणार नाहीये. कमलचं सरप्राईज म्हणजे सरप्राईजच वेगळं असतं. हा, ते गाणे वाजवायचंच आहे मला माहिती आहे. होय वैशू, होम थिएटर सारखं नाही का? का तेच आहे का म्हणते त्याला?
हो, गाणं वाजतच आहे.
गाणे वाजवायचंच आहे काय मग? वाजवायची का गाणे? हा, वाजवायची? अरे बापरे, वाजवायचे.
त्यांचे डान्स बघून बघून आता हेच पाठवायला लागेल.
आता काय खरं नाही बाबा. कमल, काय पाठवलं तू हे? हा, ह्याचं काय कळना ना मिळना आम्हाला आणि वैशूला तर काहीच कळना. आता बोलवावं लागेल दादाला खालून. जे जे आपण सगळ्यांनी काय काय लावलं होतं ना ते सगळ्यांचं फेल गेलं आणि वेगळंच निघालं. हा
कागद ओढा, कागद ओढा.
वैशू, दादाला बोलू ना. हा
हे तसंच आहे काय साऊंड असं आहे.
हा का,
हा साऊंड दिसतोय.
दादाला बोलवा.
चल, मला पण नको.
आशीर्वाद म्हणाव तिला, आशीर्वाद. तर रोहितने सगळं सांगितलं, हे कसं लावायचं आई, काय लावायचं, आणि हे खूप महागाचं आहे म्हणत होता रोहित. तर खरंच एवढ्या महागाच्या वस्तू मी नेहमी कमलला म्हणते की पाठवत नको जाऊ तू एवढ्या महागाच्या वस्तू. तर आम्ही आमच्या ह्या टीव्हीला पण पहिलं लावायचो, पण जरा ऑपरेशन केल्यापासून टीव्ही बघायला टाळतात, आहे का नाही? हे छकुले आजी असं कोणीच असं म्हणजे धजतच नाहीये जास्त टीव्ही बघायला, पण बघतील.
डोळ्याचं ऑपरेशन केल्यापासून.
हा, कारण काय होतं, हे इथं बसतात आणि टीव्ही इथं आहे. हा टीव्ही जरा तिकडं लांब असताना आणि हे इकडं बसले असते ना ह्या साईडला, तर टीव्ही बघायला मजा वाटली असती. पण खूपच जवळ होतो, त्यांच्या तोंडावर चमकतो, म्हणून बऱ्याचदा तो टीव्ही चालू असूनही ठीक आहे म्हटलो आम्ही आपल्या घरी लावू नवीन झाल्यावर, आणि असं कधीतरी हे करता येतं. पण आम्ही आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये नेहमी आम्ही प्रेमानंदांचं यांना ऐकवतो. तर आता बघा कसं वाजते, कसं ह्याच्यामध्ये छानपैकी एकदम ऐकायला येते तुम्हाला.
भगवान के भजन का जब ये सब हो गया, अभी समझ नहीं पाए।
हिंदी कुणा कुणाला कळतं? हात वरी करा.
पक्का समझो तुम्हारा कपड़ा बहुत गंदा हो गया है।
कळतंय? कळतं सगळ्याला? कळतं?
जब धोबी को कपड़ा दिया जाता है तो शिला पर पछाड़ता है उसे,
हे काय नाही आमचे हे
पण असं बोललेलं समजत.
निचोड़ के मार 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 के
समजतं ना? बंद करू आपण आता. आता जेवायला वगैरे वाढायचं, उशीर पण झालाय.
निर्मल करने के लिए पुराने जन्म।
खूप छान असं आहे हे. आणि परत एकदा कमल, तुला खूप सारा आशीर्वाद आहे. आणि एवढ्या महागाच्या वस्तू नको पाठवू बाळा, असं नको करू, आहे का नाही ग मावशे? हा, मग तू स्वतः जॉब करती, सगळं करून पाठवती. म्हणजे तू चांगल्या वस्तू पाठवती, पण महागाच्या पाठवती. एवढ्या महागाच्या नको पाठवत जाऊ, छोटे मोठे ठीक आहे, हाय का नाही? परत एकदा तुला आशीर्वाद, कमलला खूप सारा आशीर्वाद आहे. हा, आणि आम्ही खूप छान ह्याच्यावर ऐकत जाऊ आणि खूप छान असं वाजवून आमचे सगळे आजी लोक डान्स करत जातील. ठीक आहे. काय झालं ओरो, काय झालं? मम्मीने मारलं बाबाला म्हणून कुशीत येऊन बसले माझ्या. कोणी मारलं? राणीने मारलं का ग? राणू मारली बाळाला माझ्या? कसं झोपले कुशीत येऊन बघितलं का?
हा, छान झोपले.
आ मग काय तर कोणी मारलं बाबाला? राणूने मारलं. मम्मी मारते. मग तुम्ही जाऊ नका की बाहेर. बाहेर कशाला जाताय तुम्ही खेळायला? लांब लांब जाऊ नका म्हणते राणू, लांब लांब जाऊ नका म्हणते. लांब चाललेत ना. कलावती आजी इकडून सांगते, छकुली इकडे बसले. होय कलावती आजी, बघ ना कसं करते, बघायला बघ सशावणी. मी आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये बाबा महाराजांचं कीर्तन लावलेलं आहे आणि त्यांचं कीर्तन, भजन, त्यांचं प्रवचन खूप छान असतं.
त्यांना यश उन्मत्त करणार नाही, यशाचा उन्माद चढणार नाही. बरं का?
तर मी लावलेलं आहे सगळ्या आजींना ऐकायला आणि मला खूप आवडतं त्यांचं सगळं, म्हणजे जे काही त्यांचं भजन कीर्तन असतं मला खूप आवडतं बाबा महाराजांचं.
हो. आई वडिलाकडे बघताना आदर वाटेल. काकाने 20 दिले दिले, पण बापाजवळ तेवढेही नव्हते ऐकताना.
तर आत्ता एवढ्यात बाबा महाराज नाही आहेत, गेलेले आहेत, म्हणजे 2-3 वर्ष झालं.
बाप म्हणला, गोविंदा काय देऊ मी तुला?
पण खरंच ऐकण्यासारखं असतं त्यांचं.
माझं हातावरचं पोट, रोजचं कमवतो त्याचे 2 भाकरी होतात, आपण जेवतो.
कळतंय सगळ्यांना? कळतंय? कोणी कोणी बघितले बाबा महाराजांना?
जाताना शिदोरी घेऊन जा, आईकडून
मी पण पाहिलेले आहे.
पाहिले?
भाकरीची घेऊन जा, माझ्याकडून आशीर्वादाची घेऊन जा.
आमची सुंदर आजी तर माळकरीच आहे. होय, पाहिले ना?
मी पाहिलेले.
कोण कोण पाहिले तुम्ही?
या 2 शिदोरीवर तो कोट्याधीश झाला.
तू पण पाहिले? कुठं पाहिलं होतं?
पण मागे वळून पाहिलं पाहिजे,
कुठं? आता कसं बोलायचं कोमलला आपल्या. आ आ.
बरं का?
<laughs>
तेव्हा त्या लाख रुपयाचा विचार करत असताना घरातून पडताना, बाहेर पडताना 20 रुपये दिले, आईने वडिलांनी आशीर्वाद दिला, तो कधी विसरणार नाही.
छान आहे का पण?
तसं जीवनामध्ये जेव्हा जेव्हा यशपदरात पडतं तेव्हा मनुष्य इतका उन्मत्त होतो की लहानपणी जो देवाची पूजा करत होता, देवाला मानत होता, तो पैसा भरपूर झाला, श्रीमंती झाली, तो नास्तिकपणाकडे वळला आणि मी देवाला मानत नाही म्हणू लागला. कशी अवस्था आहे बघा. जीवनामध्ये जसं आई वडिलाला विसरू नये, तसं जीवनामध्ये ज्या प्रभूने हे जग निर्माण केलं आणि ज्या जगातला एक छोटासा अंश तुम्ही आहोत, तो अंश कोणाचा आहे हे कधी विसरू नये. म्हणून जरा मागे वळून पाहावं. ओलावले मन परतोनी पाही.
मग काही नाही, मुलं आपापल्या नोकरीला लागली, सगळं छान, यांचंही आब राखून सगळं होतं, काही यांच्यावर कमी नव्हतं.
खूप शांत बसलेत, मस्त वाटते आणि खूप छान वाटते ऐकायला.
उलट मुलगा भेटायला आला तर हेच देत होते.
तर चला, आम्ही ऐकत बसतो.
मग पती पत्नी दोघं बसले, काय ग, कुठे होतो आपण, कुठे आलो?
तुम्हालाही थोडंसं ह्याच्यातले दोन कडवे आम्ही ऐकवले. <laughs> कसे वाटले ते नक्की सांगा मला सगळ्यांनी.